नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे कबीर आता मृण्मयीला फोन करत असतो, मात्र तिचा फोन लागत नसतो. तेव्हा कबीर मनाशीच म्हणतो, जिच्यामुळे आयुष्याचे गुंते झालेत तिच्या आज वेण्या सोडवाव्या लागतात आणि जिच्यात जीव गुंतलाय ती मात्र फोन उचलत नाही आणि तिचा फोन लागत नाही. तेवढ्यात गुंजा तिथे येते आणि सायबा काय करता इथे, इथे ना खूप वाहक चित्ते असतात बरं का. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, हो का, खूप वाघ चित्ते असतात का, मग खाऊ दे मला, बरं होईल एकदाचं मला खाल्लं तर. मग गुंजा लगेच कबीरच्या तोंडाला हात लावते आणि म्हणते, सायबा असं नाही बोलायचं. तेव्हा कबीर म्हणतो, ए तू ना असं काही करायचं बंद कर बरं का, तुला खूपच आवडायला लागल्यात ना ह्या विधी, हे सर्व जे काही चालू आहे. पण मी का करू असे विधी, जे लग्न मी मानतच नाही ना ते विधी मी का करू. तेव्हा गुंजा बोलते, इथल्या लोकांच्या भाबड्या कल्पना आहेत त्या आणि या पद्धती डोंगरवाडीत पिढ्यानपिढ्या चालत आल्या. तेव्हा कबीर म्हणतो, मूर्खपणा पिढ्यानपिढ्या चालूच ठेवायचा असतो का? तेव्हा गुंजा बोलते, डोंगरवाडीत लग्न लवकर होतात ना मुलींचे, मग नवरदेव मुलगा नवरी मुलगी जवळ यावी म्हणून ही पद्धत असते. तेव्हा कबीर म्हणतो, मला ना हे विचारच पटत नाही. तेव्हा गुंजा बोलते, या वेण्या सोडवच्या प्रथेचा अर्थ म्हणजे धीर धरा गुंजा, ही गुंता सोडवण्याची रेशीमाची गाठ असते आणि ती हळूहळू सोडवायची असते. एखाद्या नवरीला काय हवं असतंय, आपला नवरा आपल्याला समजून घ्यावं एवढंच. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ, पण मी का करू हे विधी सगळे? गुंजा म्हणते, पण दुसरा काही मार्ग पण नाही ना, माझ्या आईसाठी एवढं करा प्लीज, तिला नाही म्हणू नका. तेव्हा कबीर म्हणतो, लग्नाच्या वेळेस दहशतीमुळे इथे बाहेर पडू शकत नव्हतो आणि आता अतिप्रेमामुळे इथून बाहेर पडता येत नाही. तेव्हा गुंजा हात जोडून कबीरला म्हणते, म्या नाही केलं का तुमच्या घरात मोलकरणीचं नाटक तुमच्यासाठी, मग आता तुम्ही माझ्यासाठी नाही तर माझ्या आईसाठी माझा नवरा असल्याचं या गावात नाटक करा साहेबा. तेव्हा कबीर नाही म्हणतो, तेवढ्यात गुंजाला आवाज येतो, मग ती तिथून निघून जाते. त्यानंतर इथे दुसऱ्या दिवशी खूप छान अशी गाववाल्यांनी तयारी केलेली असते, सर्व पद्धतीप्रमाणे सर्व काही ठरवलेलं असतं. तर इथे चंपी गुंजाच्या वेण्या घालत असते, तर सर्वजण खूपच खुश असतात. बाबळी आनंदाने गुंजाकडे बघत असते. तिथे कबीर येतो, तर बाबळी म्हणते, ते बघा ते बघा जावई बापू आलेत बरं का. तर हे सगळं बघून कबीर मनाशीच म्हणतो, सांगितलं होतं तामझाम करू नका म्हणून, तरी शेवटी तेच केलंय. मग लगेच सत्यादा म्हणतो, अहो जावई बापू हे काय, तुम्ही तर पॅन्ट शर्ट घालूनच आलात की काय? अहो डोंगरवाडीचे जावई आहात तुम्ही, आता आता कसं धोतर नेसायला हवंय, बक्कळ नवरदेव दिसला पाहिजे. तेव्हा कबीर म्हणतो, याची काय गरज आहे आता, नाही नको, मला काही गरज वाटत नाही त्याची. तेव्हा लगेच हऱ्या म्हणतो, अहो असं काय करताय, सत्यादाने एवढा पहारा चुकून बाजारातून धोतर पान आणलंय तुमच्यासाठी, मग तर तुम्हाला घालावंच लागेल. तेव्हा कबीर बोलतो, हो का, पण याची काही गरजच नाहीये ना. मग सत्यादा म्हणतो, नाही नाही, काही करून धोतर पान घालावंच लागेल. हऱ्या जा बरं त्यांना झोपडीत घेऊन आणि नीट धोतर नेशीव, एकदम असं बक्कड नवरदेव दिसला पाहिजे आपला जावई. तेव्हा आता गुंजा कबीरला खुणावते आणि धोतरपान नेसवण्यासाठी सांगते.
चंपा गुंजाच्या वेण्या घालत असते आणि ती गुंजाला म्हणत असते, गुंजे लाजू नको बरं का. तेवढ्यात आता आतमधून कबीर धोतरपान मेसून आलेला असतो. तर तो खूपच छान असा दिसत असतो. तर सर्वजण त्याच्याकडे टकामका बघू लागतात. तर गुंजाही त्याच्याकडे बघत खूप छान अशी लाजत असते. तिला हे सर्व बघून खूपच आनंद झालेला असतो. कारण आता पुन्हा गावात तिचं लग्न होत असतं. ती कबीरकडे एकटक बघत असते. तर कबीर लगेच तिला खुणावतो आणि काय आहे असं म्हणतो. तरी ते अंगत आलेला असतो आणि खिडकीतून ते हे सर्व बघत असतो. तेव्हा सत्यादा बोलतो, आता बरं कसं कबीर बाबू, एकदम डोंगरवाडीचे जावई शोभून दिसताय तुम्ही. मग लगेच कबीर म्हणतो, चला वेण्या सोडवायचं आहे ना. मग आता बाबळी दोघांनाही ओवाळते. तर इथे अंगत हे सर्व फोटो काढून घेत असतो. त्यानंतर सत्यादा म्हणतो, चला कबीर साहेब ही कुदळ घ्या आणि इथे खांदायला सुरुवात करा. तेव्हा कबीर म्हणतो, आता हे काय आहे नवीन? मग लगेच सत्यादा म्हणतो, अहो तुम्ही सांगितलंय तेवढं करा फक्त. मग कबीर आता तिथे कुदळीने खांदतो. मग लगेच गुंजा येऊन त्यात पाणी ओतते आणि मग दोघेही कलश घेतात आणि एकमेकांच्या डोक्याला लावतात. आता हे सर्व फोटो इथे अंगत काढत असतो आणि मग आता दोघांच्याही कपाळाला कलश लावल्यानंतर तो कलश मातीत रवला जातो आणि मग त्यानंतर त्या कलशाची पूजा केली जाते. मग आता हा विधी इथे संपूर्ण होतो. मग इथे कडू आजी त्या दोघांकडे एकटक बघत असते आणि तिला त्या दोघांकडे बघून सर्व काही उजून डोक्यात यायला लागलेले असते. तर इथे अंगत म्हणत असतो, वा रे बेट्या, तिथे शहरात धडाडीचा पत्रकार आणि इथे खेड्यात दुसरा संसार. म्हणजे मृण्मयीला शब्द देऊन तू मृण्मयीला फसून इथे आलाय आणि हे सगळं करतोय. आता बघच, तुझा खेळ संपला म्हणून समज, असे आता इथे अंगत मनाशीच बोलत असतो. तर कबीर म्हणतो, चला आता काय राहिलंय अजून, ह्या आता वेण्या सोडून एकदाच्या. तेव्हा बाबळी म्हणते, नाही नाही अजून तोडं घालायचे राहिलेत ना. मग आता कबीर स्वतःच्या हाताने गुंजाच्या पायात तोडे घालतो. गुंजा मात्र खुश होऊन कबीरकडे बघत असते. बाबळी त्या दोघांनाही खूप आनंदून डोळे भरून बघत असते. आता तिच्या लेकीचं खूपच बरं झालंय असे तिला वाटत असते. तरी आता इथे कडूआजी लगेच म्हणते, चल रे आता वेण्या सुरू कर, वेण्या सोडून घे आणि सुटल्या पाहिजे बरं का वेण्या. मग आता कबीर वेण्या सोडवायला बसलेला असतो. तेव्हा सत्यादा म्हणतो, आजवर पत्रकार साहेबांनी एवढे पेपर सोडवले असतील पण ह्या वेण्या काय सुटणार नाही वाटतं आता. तेवढ्यात धन्या बोलतो, बघा बघा कबीर साहेबांना वेण्या सुटणारच नाही, आपल्या गावातल्या पोरीबाळींनी वेण्याच एवढं भरभक्कम घातलंय ना. आता मात्र कबीरला खूपच राग येत असतो. तो जोरजोरात गुंजाचे केस ओढत असतो. मात्र गुंजा एवढा त्रास होत असतानाही गाववाल्यांसमोर आनंदाचा चेहरा सर्वांसमोर दाखवत असते. इथे कबीरला खूपच राग आलेला असतो. तो जोरजोरात तिचे केस ओढण्याचा प्रयत्न करत असतो. किंवा कबीर मनाशीच म्हणतो, नकळत बांधलेल्या गाठीच मी इथे सोडवायला आलो होतो, पण मला कळत नाही नेमकं मी जे करायला आलो होतो त्या गाठी बांधतोय का सोडतोय, सरळ सांगून टाकेन असं ठरवलं होतं आणि मोकळा होईल, पण इथे तर दुसरंच काहीतरी घडतंय. तर कडूआजी त्याच्याकडे बघत असते आणि म्हणते, कसला विचार करतोय, चल सोड वेण्या पटपट. तेव्हा सत्यादा बोलतोय, म्हातारे कशाला किटकिट करते, सोडवताय ना ते वेण्या, जरा दमानं होऊ दे की. तर आता इथे कबीर आणखीन जोरजोरात गुंजाचे केस ओढत असतो. तेव्हा तो आता वेण्या सोडवायला सुरुवात झालेली असते, बऱ्याचशा वेण्या त्याने सोडून टाकलेल्या असतात. तेव्हा सत्यादा बोलतो, वा वा, सुटतायत की जावई बापू वेण्या तुम्हाला. तर इथे आता हे सर्व फोटो अंगद काढत असतो. आता तेवढ्यात अंगदचा मोबाईल चमकतो आणि कबीरचे त्या खिडकीकडे लक्ष जाते. तेव्हा लगेच कबीर तिकडे बघू लागतो. मग आता अंगद त्याला दिसल्याने त्याला शंका येते. तो लगेच तिकडे बघण्यात तेवढ्यात अंगद लपून बसतो आणि खिडकीच्या आड पून तो मनाशीच म्हणत असतो, हे माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठं ऑपरेशन आहे. कबीर सरपोतदार, तुझा खेळ संपलाय. पत्रकारीचं मला माहीत नाही, पण तुझ्या घराचा खेळ नक्की संपलाय. आणि असे खास गुन्हेगार पकडून द्यायला ना मला खूपच आनंद होतो आणि आता तो आनंद माझा पूर्ण होणार आहे. तर मग इथे आता कबीरने संपूर्ण वेण्या सोडवलेल्या असतात. तर कबीर म्हणतो, झालं ना आता सगळं काही. त्यावर आता सर्वजण टाळ्या वाजवतात आणि म्हणतात, अरे वा, जावई बापूंनी तर पूर्ण वेण्या सोडूनच दाखवल्या. मग तुळसाक्का बोलते, गुंजे जावई बापू आता दोघेही सर्वांच्या पाया पडा आणि म्हातारे चांगला आशीर्वाद दे ग बाई. म्हणतात म्हाताऱ्यांचा आशीर्वाद खरा होत असतो. तेव्हा कडूआजी रागावते आणि म्हणते, म्हातारे कुणाला म्हणते ग, मी म्हातारी आहे का? तू म्हातारी, तुझं खानदान म्हातारं. तेव्हा तुळसाक्का म्हणते, ठीक आहे ग बाई, मला काहीही म्हण, पण आज गुंजीला काही बोलू नको, तिचा आज खूप चांगला दिवस आहे. तेव्हा लगेच चंपा बोलते, गुंजे आता हे वेण्या सोडवणं झालंय, पण मग आता वेण्या सोडून झाल्यानंतर झोपडी सजवावं लागेल आम्हाला. तेव्हा कबीर म्हणतो, एक मिनिट, हे झोपडी सजवायचं काय आता? तेव्हा तुळसाक्का बोलते, असं काय बघताय तुम्ही गुंजाकडे, जसं काय पहिल्यांदाच सर्व काही करताय. तेव्हा बाबळी म्हणते, अहो रीतीभाती असतात त्या या डोंगरवाडीच्या. तेव्हा सत्यादा बोलतो, ए गप्पा ग, उगाच वचवच वचवच करत असतानाच ती ट्याव ट्याव चालू असते, शहरातले आहेत ते. तेव्हा चंपी बोलते, भाऊजी तुमच्या शहराकडे काय म्हणतात ना ते, काय म्हणतात ग गुंजे त्याला, चंद्र नाही का ते, मधुचंद्र. तेव्हा कबीर आता खूपच रागाने गुंजाकडे बघत असतो. मग गुंजा म्हणते, साहेबा माझं मन तरी समजून घ्या तुम्ही, तुमचं मन जेवढं दलदलीत फसलंय ना तेवढंच माझं पण मन फसलंय.
आणि थोड्याच दिवस ही दलदल राहील, नंतर दुष्काळ पडेल, मग एकदा का दलदल संपली की सगळ्यांची सुटका होईल, तुमची पण आणि माझी पण. तर इथे अंगद आता बाजूला आलेला असतो आणि त्याने मायाला कॉल केलेला असतो. तर इथे अंगदचा फोन बघून माया म्हणते, अंगद काय आहे? कुठेस तू? केव्हापासून वाट बघते तुझ्या फोनची, रेंज नाही रेंज नाही म्हणून फोन कट करतो, कामाची टाळाटाळ करतो की काय तू? तेव्हा अंगद बोलतो, यावेळी फुल रेंज आहे मॅडम आणि जावयाचं जंगीत स्वागत करायला तयार राहा तुम्ही, यावेळी भरपूर पुरावे हाती लागले. तेव्हा माया म्हणते, म्हणजे मी म्हटलं होतं तसंच झालंय ना, कबीर सरपोतदार त्या दीड दमडीच्या मोलकरणीच्या नादाला लागलाय ना. तेव्हा आता अंगद म्हणतो, हो मॅडम बरोबर आहे आणि यावेळेस इतके भरभक्कम पुरावे सापडले ना, बघाच तुम्ही, आता तुम्ही जावयाच्या स्वागताला तयार राहा. इथे आता अंगद हा मायाला फोटो पाठवणार असतो. मात्र सत्यादाचे सर्व माणसे त्याचं सर्व काही बोलणं चोरून ऐकत असतात. हा माणूस नेमकं कुणाचा हे बघत असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की आता इथे कबीर आणि गुंजाची सुहागरात्र डोंगरवाडीच्या सर्वांनी ठरवलेली असते. आता मस्त झोपडी सजवलेली असते. तर इथे कबीर गुंजाला म्हणत असतो, इथे काय आता आपला हनीमून प्लॅन केलाय का या लोकांनी? इथे मी मृण्मयीकडे वेळ मागितला आणि तुझ्याबरोबर इथे हनीमून करू का? तेवढ्यात आता मृण्मयीचा व्हिडिओ कॉल कबीरला येतो. तर लगेच गुंजा बेडखाली जाऊन लपलेली असते आणि तिथे सर्व काही झेंडूची फुले वगैरे ठेवलेली असतात. मी फोनवरती कबीरला विचारत असते, गुंजा कुठे रे आणि ती कुठे राहते? तेव्हा कबीर म्हणतो, कुठे असणार आहे ती, तिच्या घरीच असते ती. तेवढ्यात बेडखाली गुंजा फुलं लपवत असते, तेच मृण्मयीला दिसतं. मृण्मयी म्हणते, थांब थांब एक मिनिट, कबीर बेडखाली कोण आहे मला बघू दे बरं. आता मात्र कबीरलाही खूप टेन्शन आलेले असते. आता मृण्मयीने गुंजाला पाहिले की काय हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.